शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर यावर चर्चेच्या माध्यमातूनच तोडगा निघू शकतो, असं सांगत केंद्रीय कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी शेतकरी प्रतिनिधींनी चर्चेसाठी पुढे येण्याचं आवाहन केलं आहे. चर्चेच्या माध्यमातून तोडगा काढणं हे सगळ्यांच्याच फायद्याचं आहे, असं ते म्हणाले.
पंजाब में किसान संगठनों के साथ किसानों के मसले पर कई दौर की बातचीत हुई है और अभी भी हम बातचीत के लिए किसान संगठनों से कहा है कि इसका समाधान बातचीत के माध्यम से हम निकालेंगे, क्योंकि किसी भी समस्या का समाधान बातचीत के माध्यम से ही निकलता है, वार्ता के माध्यम से ही निकलता है। और ये देश हम सबका है, हम सबको मिलकर के देश का समाधान निकालना चाहिए ऐसे समय में कि हर आदमी के लिए वो लाभदायी हो सके।
दरम्यान, पंजाबमधले शेतकरी मोठ्या संख्येनं दिल्लीकडे रवाना होत आहेत. आंदोलनकर्ते शेतकरी शंभू सीमेवर ट्रॅक्टर, जेसीबी घेऊन दबा धरून बसले आहेत. यामुळे सामान्य लोकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. दुसरीकडे हरियाणा पोलिसांनी शेतकऱ्यांना हरियाणामध्ये येण्यापासून रोखण्यासाठी चोख सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे.